बा शिवबा, बा शिवबा, त्रिवार वंदन तुझला. युगप्रवर्तक तू झाला, माय बहिणींचे केलेस रक्षण, स्वराज्य स्थापनेचे बांधलेस तोरण, न्याय नीती समानता तुझे धोरण. युगायुगाचा इतिहास घडवला, भुवरी या शिवबा पुन्हा न जन्मला. अधर्म अनितीचा खेळ रंगला, अधर्म अनितीचा खेळ रंगला, रंगारंगांचा भेद झाला, माणसातला माणूस न उरला. शिवबा शिवजयंती पुरता फक्त शिवाजी उरला, शिवजयंती पुरता फक्त शिवाजी.
तुझ्याबद्दल लिहायचं म्हटलं तर मन सह्याद्रीच्या पर्वतरांगाएवढं विशाल करावं लागतं. तुझ्याबद्दल लिहायचं म्हटलं तर मन सह्याद्रीच्या पर्वतरांगाप्रमाणे विशाल करावं लागतं. मनातून वाहू द्यावं लागती पवित्र गोदावरी.
हम्म.
मनातून वाहू द्यावी लागते पवित्र गोदावरी. गडकिल्ल्यांच्या इतिहासाची पायधूळ माथ्यावर सजवावी लागते.
वा.
गडकिल्ल्यांच्या इतिहासात गडकिल्ल्यांच्या इतिहासाची पायधूळ माथ्यावर सजवावी लागते. तरच कुठेतरी जवळ जाता येतं तुझ्या विचारांच्या, तरच कुठेतरी जवळ जाता येतं तुझ्या विचारांच्या.
हम्म.
बा शिवबा. धन्यवाद.
वा.
शब्दामध्ये खूप शक्ती असते. शब्द हे शस्त्राप्रमाणे काम करतात. शब्दामध्ये खूप मोठे असे सामर्थ्य असते. त्यामुळे शब्द या विषयावर मी या ठिकाणी कविता सादर करीत आहे. धारदार शब्दांमुळे खूप काही गमावले. धारदार शब्दांमुळे खूप काही गमावले. विचारपूर्वक बोलण्याने सगळे आयुष्य सुखावले.
वा.
विचारपूर्वक बोलण्याने सगळे आयुष्य सुखावले. खूप सारे मनात दडवून गोडवाणी जिभेवर, खूप सारे मनात दडवून गोडवाणी जिभेवर, स्नेह वाढला गतीने सुंदर परिणाम जगण्यावर. स्नेह वाढला गतीने सुंदर परिणाम जगण्यावर. काटेरी वेढा जिभेवरचा तोडून मी टाकला. काटेरी वेढा जिभेवरचा तोडून मी टाकला. जगणे सोपे झाले सुखद अनुभव घेतला. जगणे सोपे झाले सुखद अनुभव घेतला. गोड शब्दांमुळेच जगण्याचे बळ लाभले. गोड शब्दांमुळेच जगण्याचे बळ लाभले. कटू साऱ्या आठवणींना मागेच मी सोडू लागले. कटू साऱ्या आठवणींना मागेच मी सोडू लागले. यशाची पायरी चढले पुढेच पुढे चालले. यशाची पायरी चढले पुढेच पुढे चालले. जिभेवरील गोड स्वरांनी स्वतःला मी सिद्ध केले. जिभेवरील गोड स्वरांनी स्वतःला मी सिद्ध केले. उंच शिखरावरून दूरवरचे दिसू लागले. उंच शिखरावरून दूरवरचे दिसू लागले. शब्दांचे सारे मेळ जिभेवर मी चालवले, जिभेवर मी चालवले. धन्यवाद.
खूप छान. शब्दांचं महत्व तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलं. आणि माझ्याही एका कवितेत मी की शब्द रीते नको येते शब्दाने त्या क्रांती हवी, तुझ्या माझ्या मनातली वेदना ही त्यात यावी.
दूरवळ उठणारी आक्रूळ ही त्यात यावी आणि ज्ञानेश्वरांच्या पसायदानाची ओळही त्यात यावी. शब्दरीते नको येते शब्दांनी त्या क्रांती यावी. कारण आत्तापर्यंतच्या ज्या क्रांतीचं मूळ आहे ती कविता आहे, शब्द आहेत आणि या शब्दातूनच आपलं परिवर्तन हे होत असतं. असं सुंदर अशी कविता मॅडमनी या ठिकाणी सादर केली आहे. यानंतर मी आदरणीय कुलथे मॅडम यांना आमंत्रित करतो.
हे पुस्तकाने खरोखरच माणसाला कसं जगायचं हे शिकवलेलं शिकवत असते, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पुस्तकाची ताकद काय असते. मग मला वाटतं सर हे किती जगले त्यापेक्षा कसे जगले हे माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. पुस्तकाने आम्हाला खूप काही दिलेलं आहे आणि हे पुस्तकं मग माझ्याकडे काही जास्तीची होती, कुठेतरी इथं वाचकांच्या उपयोगी पडावी यासाठी मी या वाचनालयाला दिलेले आहे. त्याचा आपण स्वीकार करावा ही विनंती करते. एक छोटीशी रचना छत्रपती शिवरायावरती एक छोटीशी कविता केलेली आहे, ती आपल्यासमोर ठेवते. स्त्रींच्या इच्छेसाठी प्राणपणाला लावी, स्त्रींच्या इच्छेसाठी प्राणपणाला लावी, जाहला कल्याणकारी राजा त्याची कीर्ती किती गावी, त्याची कीर्ती किती गावी. तळपला सूर्य तळपली तलवारीची पाती, तळपला सूर्य तळपली तलवारीची पाती, रयतेच्या सुखासाठी स्वराज्य घेतले हाती, रयतेच्या सुखासाठी स्वराज्य घेतले हाती. सदाचार नैतिकता मानवता सत्सत विवेक बुद्धी त्यांची ख्याती. सदाचार नैतिकता मानवता सत्सत विवेक बुद्धी त्यांची ख्याती. दुराचारी चरित्रहीन धूर्त मानवास दिली त्यांनी मूठ माती, दुराचारी चरित्रहीन धूर्त मानवास दिली त्यांनी मूठ माती. स्वराज्याच्या हितासाठी लढले शूर बाजीप्रभू सयाजी तानाजी, स्वराज्याच्या हितासाठी लढले शूर बाजीप्रभू सयाजी तानाजी. राजांच्या शब्दाखातर मावळ्यांनी लावली प्राणाची बाजी, राजांच्या शब्दाखातर मावळ्यांनी लावली प्राणाची बाजी. परस्त्री माते समान मानून स्त्रियांना सन्मान दिला त्यांनी, परस्त्री माते समान मानून स्त्रियांना सन्मान दिला त्यांनी. जातीपाती धर्म संप्रदायातील विषमता दूर केली त्यांनी, जातीपाती धर्म संप्रदायातील विषमता दूर केली त्यांनी. शिव म्हणजे उदात्त, शिव म्हणजे उदात्त, सत्य, श्रेष्ठ, न्याय, समता, सामर्थ्य, स्वाभिमान. शिव म्हणजे उदात्त, सत्य, श्रेष्ठ, न्याय, समता, सामर्थ्य, स्वाभिमान. हे विचार जेव्हा आम्ही मस्तकात घेऊ, हे विचार जेव्हा आम्ही मस्तकात घेऊ, वाटेल आम्हाला जीवन जगण्याचा अभिमान, वाटेल आम्हाला जीवन जगण्याचा.
वा वा
धन्यवाद.
वा.
खूप छान अशी रचना मॅडमनी आपल्यासमोर ठेवली. म्हणून या ठिकाणी असं मला वाटतं की मनात असावा शिवाजी माणसाला माणसाशी जोडणारा आणि मनात उसळावा शिवाजी मावळ्यात राहून छत्रपती होणारा, मनावर कंपवावा शिवाजी जिजाईचे स्वप्न पूर्ण करणारा आणि मनात नांदावा शिवाजी परस्त्री माता, मनावर गोंदवावा शिवाजी महाराष्ट्रावर जीवापाड प्रेम करणारा आणि मनाला शिकवावा शिवाजी हाती तलवार असू दे तिला माणुसकीची धार असणारा, हाती तलवार असू दे तिला माणुसकीची धार असणारा असा शिवाजी आपल्या सर्वांची प्रेरणास्थान आराध्य दैवत. यानंतर मी आमंत्रित करतो प्रीती पाटील.
घ्या राजे पुन्हा जन्म तुम्ही, घ्या राजे पुन्हा जन्म तुम्ही, होऊ कृतार्थ आम्ही. गरज आहे आता खरी तुमची, कारण संपत चालली स्वराज्याबद्दलची गोडी आमची.
वा
म्हणून म्हणते घ्या राजे पुन्हा जन्म तुम्ही. नाही राहिला आता स्त्रीबद्दल आदर, ओढला जातो सहज तिच्या अंगावरचा पदर. नाही राहिला आता स्त्रीबद्दल आदर, ओढला जातो सहज तिच्या अंगावरचा पदर. राजे आता तुमची खरी खरी आहे गरज, आणा ते स्वराज्य परत. राजे आता खरी आहे तुमची गरज, आणा ते स्वराज्य परत. तुम्ही स्वराज्यासाठी सर्वस्व वाहिलं, तुम्ही स्वराज्यासाठी सर्वस्व वाहिलं, पण त्याच स्वराज्याबद्दल आता प्रेम नाही हो राहिलं.
वा
पण त्याच स्वराज्याबद्दल कुणाला प्रेम नाही हो राहिलं. तुमच्या स्वराज्यात होता तुमच्या स्वराज्यात होतं कठोर होतं शासन, पण खेचत नव्हता तेव्हा कुणी कुणाचं आसन. पण खेचत नव्हतं तेव्हा कुणी कुणाचं आसन. म्हणूनच तुमची गरज आहे आता खरी, आपसा आपसा आपापसातील मतभेदांची वाढत चालली आहे दरी.
वा
ह्याच स्वराज्यासाठी तुम्ही किती लढाया लढल्या, आताचे सत्ताधारी मारतायत फक्त बढाया. म्हणून वाटतं राजे तुम्ही परत यावं, पुन्हा स्वराज्यासाठी जगायला शिकवावं, पुन्हा स्वराज्यासाठी जगायला.
वा वा खूप छान अशी शिवरायांची कविता आणि राज्यव्यवस्था आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आठवतं की मला राज्यघटना लिहिताना जास्त परिश्रम घ्यावे लागला नाही, जास्त विचार करावा लागला नाही, कारण माझ्यासमोर शिवरायांनी तयार केलेली जी राज्यव्यवस्था होती आणि त्या राज्यव्यवस्थेवरच मी माझी राज्यघटना लिहिण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीनं खूप छान कविता या ठिकाणी ठेवलेल्या आहे. यानंतर मी आदरणीय कैलास स्वामी सर यांना आमंत्रित करतो की त्यांनी आपली एक रचना या ठिकाणी ठेवावी.
शिवरायांना विनम्र अभिवादन. त्याचबरोबर शिवरायांची समाधी प्रथमतः शोधून शिवजयंती सुरू केलेले महात्मा ज्योतिराव फुले यांना विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी आपण शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला एकत्र जमलो आहोत. सर्वांचे मनस्वी आभार. कविता मी तीन कडव्याचीच छोटीशी म्हणणार आहे शिवरायांना अभिवादन म्हणून.
शिवपूर्वकालीन परिस्थिती जी निर्माण झाली होती तशी परत निर्माण झाली काय अशी मनामध्ये शंका उठायला लागते, विशेषतः आपल्या जिल्ह्यामध्ये. आणि म्हणून शिवरायांसाठी तळातला प्राण घेतलेले आणि स्वराज्यासाठी प्राण अर्पण केलेले, तेव्हापासून आजपर्यंतचे अनेक बाजी डोळ्यासमोरून एक जातात. आणि अशा स्वराज्यासाठी स्वराज्यासाठी लढणाऱ्या बाजींची, न्यायासाठी लढणाऱ्या बाजींची भावना या छोट्याशा रचनेतून मी या ठिकाणी व्यक्त करतो. नुसते भुंगे नुसत्या मुंग्या, नुसते भुंगे नुसत्या मुंग्या, नाचता तलवारी अवतीभोवती म्याना वाचून नंग्या. नाचता तलवारी अवतीभोवती म्याना वाचून नंग्या, नुसते भुंगे नुसते मुंग्या, नाचता तलवारी अवतीभोवती म्याना वाचून नंग्या. गड गाठायाचा विशाल अजून दूर आहे, गड गाठायाचा विशाल अजून दूर आहे, डोळ्यापुढे खिंडीत बारुदाचा धूर आहे. गड गाठायाचा विशाल अजून दूर आहे, डोळ्यापुढे खिंडीत बारुदाचा धूर आहे. बाजी कसली महाबाजी मी लावतो आहे, बाजी कसली महाबाजी मी लावतो आहे, बघू शिवराया कधी कसा पावतो आहे, बघू शिवराया कधी कसा पावतो आहे.
ओम नमोजी मातृभूमी, पूजली जन्मभूमी, रक्षिली जन्मभूमी. डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूच गाती गुणगान, जी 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 जी. गुराढोरांप्रमाणे रयत जगत होती, गुराढोरांप्रमाणे रयत जगत होती. अन्याय मातळला तर अत्याचाराचा दावणीत प्राण घुसमटू लागला. डोळे असून आंधळ तर मनगटात बळ असून लुळ्यागत जगत होती जनता. या अंधाऱ्या राती छत्रपती नावाचा सूर्य जन्मला, या अंधाऱ्या राती छत्रपती नावाचा सूर्य जन्मला. स्वराज्याचा केला निर्धार, स्वाभिमानाचा चेतून अंगार. स्वराज्याचा केला निर्धार, स्वाभिमानाचा चेतून अंगार. तृणपात्यालाही लावली धार, सर्व शक्तिमान केले गपगार, केले गपगार. हो जी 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 जी. बापांचाही बाप होता, यवनांच्या डोक्याला संताप होता. बापांचाही बाप होता, यवनांच्या डोक्याला संताप होता. गनिमी कावा भन्नाट तर बुद्धिमत्तेचा पूर अफाट होता. गनिमी कावा भन्नाट तर बुद्धिमत्तेचा पूर अफाट होता. भल्या भल्यांना टाकले चिरडून, हत्तीसारख्यांनाही रगडून. भल्या भल्यांना टाकले चिरडून, हत्तीसारख्यांनाही रगडून. कापर भरलं शत्रूच्या नजरला, दुर्गा शाहीर झुकते मुजऱ्याला, झुकते मुजऱ्याला. हो जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. वा.